नमस्कार मित्रांनो, मी नितीन कांबळे आपल्या N K C I support या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Windows ten मध्ये फोल्डर कशा प्रकारे क्रिएट करतात त्याच्या तीन स्टेप मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्ही दिस पीसी मध्ये जा. दिस पीसी मध्ये गेल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की तुम्हाला इथं कॉम्प्युटरची मेमरी दिसेल. या कॉम्प्युटरच्या मेमरीमध्ये तुम्हाला ज्या लोकेशनवर फोल्डर क्रिएट करायचे ते लोकेशन ओपन करायचे. त्यासाठी मी हे लोकेशन ओपन करतो. मला हे इथं नवीन फोल्डर तयार करायचे आहे. नवीन फोल्डर क्रिएट करण्यासाठी वरती इथं फाईल होम टॅब आहे, त्यासाठी तुम्ही होम टॅबवर जा. होम टॅबवर गेल्यानंतर तुम्ही इथं खाली बघू शकता एक न्यू फोल्डरचा ऑप्शन आहे. या न्यू फोल्डरवर क्लिक करा. न्यू फोल्डरवर क्लिक केले की इथं न्यू फोल्डरला नाव द्या. नाव दिल्यानंतर कीबोर्डवर एंटर प्रेस करा. अशा प्रकारे आपण पहिली पद्धत वापरून फोल्डर तयार केलेला आहे. आता दुसरी फोल्ड दुसरी पद्धत म्हणजे तुम्हाला ज्या लोकेशनवर फोल्डर क्रिएट करायचे तिथं त्या लोकेशनवर जाऊन माऊसचं राईट बटन क्लिक करा. राईट क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं या लिस्टमधून न्यूवर न्यूवर आल्यानंतर तुम्ही या लिस्टमध्ये बघू शकता की फोल्डर ऑप्शन आहे. त्या फोल्डर ऑप्शनवर क्लिक करा. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर परत इथं रिनेम टाका. नाव टाकल्यानंतर एंटर करा. अशा प्रकारे आपण दुसरी पद्धत वापरून पण फोल्डर तयार केला. आता तिसरी पद्धत म्हणजे तुम्हाला शॉर्टकट कीचा यूज करून कॉम्प्युटरमध्ये फोल्डर क्रिएट करायचे. तर त्यासाठी शॉर्टकट कीज आहे कंट्रोल शिफ्ट आणि एन. जर कॉम्प्युटरमध्ये तुम्हाला शॉर्टकट कीचा वापर करून जर फोल्डर क्रिएट करायचा असेल तर त्यासाठी कंट्रोल शिफ्ट आणि एन प्रेस करा. त्यानंतर फोल्डरला नाव द्या. नाव दिल्यानंतर एंटर प्रेस करा. अशा प्रकारे मित्रांनो आपण कॉम्प्युटरमध्ये तीन स्टेपचा वापर करून फोल्डर क्रिएट केले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही मित्रांना नक्की शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.